ज्या सुखा कारणे देव वेडावला.
ऐकावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, भजावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, पूजावा विठ्ठल, मांडावा विठ्ठल, रचावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे, करावा विठ्ठल जीव भावे. तेने सोसे मन झाले हाव भरी, तेने सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल, तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. शोध केले घर रीते. ऐकावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पूजावा विठ्ठल, मांडावा विठ्ठल, रंगवावा विठ्ठल, रचावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. विठ्ठल ही अशी दैवत आहेत की या देवतेला कधी मंत्राची तंत्राची गरज नाही, मानता असेल नवस असेल याची गरज नाही. आपल्या मनात विठ्ठलाचं नामस्मरण करणं एवढं केलं तरी पुरेसं आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांनी आपल्या जीवनामध्ये विठ्ठलाला भरलं, आपल्या देहामध्ये विठ्ठलाला भरलं. या देहामध्ये विठ्ठलाला भरलं याचा अर्थ असा आहे मित्रांनो की त्यांच्या प्रत्येक श्वासामध्ये विठ्ठल भरला, त्यांच्या शरीरामध्ये, त्यांच्या कणाकणामध्ये, अंतःकरणामध्ये विठ्ठल भरून राहिला तर त्या देहामध्ये, त्या मनामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे काही दुर्गुण असतील, या दुर्गुणांना जागाच उरली नाही.
तसंच संत तुकाराम महाराज या विद्यार्थी प्रयत्नांना श्वास बनवावं. आपल्या जीवनामध्ये फक्त आणि फक्त अभ्यास, प्रयत्न, त्याचप्रमाणे सराव या गोष्टींना महत्त्व द्यावं, याच्यासाठी संत तुकाराम महाराज यांची गरज विद्यार्थ्यांना आहे. समाजापुढे एक विषय या ठिकाणी या निमित्तानं ठेवासा वाटतो की बालहट्ट हा आईला त्रासदायक ठरतो, वडिलांना त्रासदायक ठरतो, समाजाला त्रासदायक ठरतो, शाळेला त्रासदायक ठरतो, परंतु जर तो विघातक असेल, विकृत असेल तर तो त्रासदायक ठरतो. परंतु हा बालहट्ट जर विधायक असेल, सकारात्मक असेल, आनंददायी असेल, क्रिएटिव्ह असेल तर हा बालहट्ट पुरवण्यामध्ये जो आनंद आहे, जी मजा आहे, ती जगामध्ये तुम्हाला कुठेच मिळणार नाही. या विद्यार्थ्यांनी सुद्धा असाच हट्ट शाळेपुढे ठेवला की आम्हाला एक छोटंसं बालकीर्तन सादर करायचं आहे. आणि अशा प्रकारचा हट्ट, या हट्टामधून जर विद्यार्थी घडत असतील, या हट्टामधून जर विद्यार्थ्यांना चांगले विचार देता येत असतील, या हट्टामधून जर विद्यार्थी स्वतःच्या जीवनामध्ये परिवर्तन करू शकत. मला एक छोटंसं बालकीर्तन सादर करायचं आहे, त्याच्यासाठी आयोजक, संयोजक यांच्याकडे मागणी केली आणि त्यांनी यांच्या वतीने मी सन्माननीय ग्रामस्थ बंधू आणि भगिनी या नामसंकीर्तनाचे आयोजक व त्याचप्रमाणे संयोजक असतील, सर्व विठ्ठल भक्त असतील, या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी एक छोटीशी संधी या विद्यार्थ्यांना दिलेली आहे. असं सुभाषित आहे की मुलगा लहान असला तरी तो काय सांगतो आहे त्याचं सुभाषित फक्त ऐकून घ्या, त्याचा बालहट्ट पूर्ण करा, कारण या हट्टामध्ये उद्या समाज घडणार आहे, समाजाला सुसंस्कृत नागरिक लाभणार आहेत आणि अशा प्रकारचे नागरिक तयार करण्यासाठी समाज मोठ्या आशेने शाळेकडे बघतो. शाळेमध्ये माझा मुलगा नेमकं काय शिकत आहे, नेमकं विद्यार्थी कशा प्रकारे घडत आहे, असा ज्यावेळेस पालक, असा ज्यावेळेस समाज विचार करतो आणि त्यावेळेला हे विद्यार्थी ज्यावेळेस संत तुकाराम महाराज यांचे विचार असतील, वारकरी संप्रदायाचे विचार असतील, हे विचार आपल्या बालमनामध्ये रुजवण्याचा छोटासा प्रयत्न करत असतील तर निश्चितच या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत असं मला या ठिकाणी वाटतं. बघा, संत तुकाराम महाराज यांच्या जीवनावर आधारित, अभंगावर आधारित कीर्तन सादर करायचं, विद्यार्थ्यांनी फक्त टाळ वाजवायचे, वीणा वाजवायची याच्यासाठी त्यांना शाळेमध्ये पाठवतो आहे हे एकमेव उद्दिष्ट नाही. संत तुकाराम महाराज हे सांस्कृतिक विद्यापीठ आहे, तत्वज्ञानाचं विद्यापीठ आहे, माणुसकीचं विद्यापीठ आहे, मानवजातीचं कल्याण करणारं विद्यापीठ आहे. हे विद्यापीठ आम्हाला लाभलं यासाठी आम्ही भाग्यवान आहोत. या विद्यार्थ्यांना तुकोबारायांचे विचार कळावेत, बाल मनामध्ये त्यांची पेरणी व्हावी यासाठी बाल संकीर्तन या ठिकाणी हे विद्यार्थी सादर करणार आहेत. खरं म्हणजे विद्यार्थ्यांनी तुकाराम महाराजांचं बोट धरून जीवन जगलं पाहिजे.
तुमच्या जीवनामध्ये कोणतीही समस्या राहणार नाही. कारण असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, असं ज्यावेळेस तुकाराम महाराज म्हणतात त्यावेळेस विद्यार्थ्यांनी, मग ते बालवाडीतले असतील, प्राथमिक स्तरावरचे असतील, महाविद्यालयाचे असतील, समाजाचे घटक असलेले तरुण लोक असतील, त्यांनी लक्षात घ्यावं की जर प्रयत्न केला तर या जगामध्ये आपल्याला कोणतीही गोष्ट अशक्य नाही. म्हणून संत तुकाराम आम्हाला हवेत. म्हणून संत तुकाराम महाराज यांच्या जीवनावर आधारित कीर्तन असतील, विचार असतील, हे विद्यार्थी समजून घ्यावेत. त्याचप्रमाणे परावी या नारी रुक्माई समान. या ठिकाणी फक्त माझी रक्ताची बहीण ही माझी बहीण आहे आणि समाजातल्या इतर स्त्रिया असतील, महिला असतील, या सुद्धा रुक्माई समान आहेत, हा विचार या विद्यार्थ्यांनी समजून घ्यावा. म्हणून संत तुकाराम महाराज यांची आम्हाला गरज आहे. व्यर्थची मरावे घोकुनिया म्हणजे काय, फक्त पाठांतर करून विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा, त्याचा अर्थ न समजता घोकमपट्टी करून पास व्हावं हे संत तुकाराम महाराज यांना अपेक्षित नाही. तुम्ही त्या गोष्टीचा आशय समजून घ्या, त्याचा अर्थ समजून घ्या, म्हणजे तुम्हाला जीवनामध्ये कधीच अपयश येणार नाही. या ठिकाणी हे जे चिमुकले बसलेले आहेत या चिमुकल्यातूनच पुढे सुजाण नागरिक तयार होणार आहेत आणि याच्यासाठी शाळेने एक छोटंसं पाऊल उचललेलं आहे की दरवर्षी गावामध्ये नाम संकीर्तनाचा सप्ताह होतो. या सप्ताहामध्ये या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या परीने आपले विचार या ठिकाणी मांडावेत आणि विचार समाजामध्ये प्रस्तुत करण्याच्या अगोदर ते स्वतः समजून घ्यावेत, स्वतःच्या जीवनामध्ये उतरवावेत. यासाठी आमच्या गुरुजनांचा, मराठी शाळेतल्या सर्व शिक्षक वृंदांचा या ठिकाणी प्रयत्न असतो आणि या प्रयत्नांचं पहिलं पाऊल या ठिकाणी हा शुभारंभ या वर्षापासून आपण करत आहोत. पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या पंचक्रोशीतील सर्व सन्माननीय ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, माता पालक असतील, आमचे विद्यार्थी असतील, या सर्वांना, या सर्व विठ्ठल भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ज्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थिती दिली त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. आता या विद्यार्थ्यांना सूचना करतो की त्यांनी अगदी मनमोकळेपणाने, कारण ऐकणारे आपली आई आहे, आपले वडील आहेत, आपले या ठिकाणी पालक आहेत, न घाबरता या ठिकाणी आपला नाम संकीर्तनाचा हा जो कार्यक्रम आहे तो समाजापुढे ठेवावा आणि समाजापुढे ठेवून मोकळं होऊन चालणार नाही, ते स्वतःच्या जीवनामध्ये उतरवण्यासाठी प्रयत्न करावा अशी एकच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आता सर्वांनी कृपया शांततेत हे विद्यार्थी आपल्या पुढे नेमका कोणत्या संता सादर.
ज्या सुखा कारणे देव वेडावला.
वैकुंठ सोडोनी, वैकुंठ सोडोनी.